मामाची मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची. मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची. ती काय आपल्या मूर्तीसारखी वय झालं की पलटायला नाही हो, आपला चेहरा वय झाला की पलटतो, पण संताचा चेहरा वय झाला तरी पलटत नाही, जसा आहे तसा आहे. मग सिद्धप्पा रात्रभर थांबला, सकाळच्या पर्यंत उठला, घरी गेला आणि धर्मपत्नीला सांगितलं, अग भाग्य झालं माझं. का? त्या मामाचं दर्शन घेतलं. कोण मामा? तो अक्कुळगावचा. त्या टायमाला सिद्धप्पाच्या धर्मपत्नीचं नाव होतं हौसाबाई. काय होतं? हौसाबाई. त्या सिद्धप्पा हौसाबाई पासून एक मुलगी यमुना. यमुना हौसाबाई म्हणली, अहो आम्ही बी येतो मामाचं दर्शन घेण्याकरता, आज संध्याकाळी जाऊ. दिवस कसा बसा गेला. हौसाबाई, यमुनाबाई, सिद्धप्पा संध्याकाळच्या वेळेला गेले, मामाचं दर्शन घेतलं आणि मामाची दृष्टी त्या लहान मुलीवर गेली. तिचं नाव काय? यमुना. हाक मारली, यमुना ये का बाय ये. यमुना लहान मुलगी होती, ती उठली आणि मामाकडे गेली. मामाच्या चरणा मामाकडे गेली. मामाने तिच्या हाताला धरलं आणि आपल्या मांडीवर बसवलं. यमुना, ए यमुना, आली बाय का बाय? दररोज मी इथं आहे तोपर्यंत ये बर का यमुना. होय म्हटली. मग दररोज तिथं यमुना, हौसाबाई, सिद्धप्पा मामा जोपर्यंत तिथं बघा होता तोपर्यंत मामा जाऊन मामाकडे जात होते. पण एक दिवस असा उजळला. ऐका, तर ती काय नाही बारेला चालले द्या, तुम्ही फक्त कीर्तन लक्ष द्या. हा ऐका, एक दिवस असा उजळला, यमुना, हौसा आणि सिद्धप्पा मामाकडे दर्शनाला गेले. मामाने यमुनाला घेतलं, मांडीवर बसवलं आणि सांगितलं, हौसाबाई ही तुझीच मुलगी नव्ह ना? हो मामा माझीच आहे. लक्ष ठेवू ग बाई, लक्ष ठेवू. मामा सहज बोलून गेलं, लक्ष ठेवू ग बाई. मामा एकुलती एक आहे, तिच्याकडे माझं लक्ष असतच की. नाही नाही लक्ष ठेव. मामा सहज बोलून गेलं. पण मामा संत सहज बोलतात, पण ते सहजासहजी सामान्याने घ्यायचं नसतं. ऐका, ती रात्र कशी बशी गेली. सिद्धप्पा, यमुना, हौसाबाई घरी गेले आणि यमुना लहान असल्यामुळे दारात खेळू लागली. हरळ दाट होते, त्या हरळ दाट हरळमध्ये खेळू लागली. त्या दाट हरळमध्ये अशी नाग बसलेला होता. ती नाग हौसाबाईला आपलं यमुनाबाईला चावला आणि यमुना रडू लागली, आई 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 काय चावलं बघ, आई काय चावलं बघ.
आई काय चाललं बघ, असं म्हणता म्हणता हौसाबाई बाहेर आली. बघती तर सळ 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 नाग गळत निघून गेला. त्या टायमाला हौसाबाईने हाक मारली, धनी धनी आपल्या मुलाला साप चावला, साप चावला. तोपर्यंत यमुनेच्या तोंडातून फेस बाहेर पडत होता. हा सीताप्पा म्हणले, अगं तो लक्ष ठेवायला पाहिजे होतं. त्या टायमाला हौसाबाई म्हणली, मामा रात्रीच म्हणलं होतं लक्ष ठेवू ग, लक्ष ठेवू ग, लक्ष ठेवू. आता मला कळलं मामा का लक्ष ठेवू म्हणत होतं, का लक्ष ठेवू म्हणत होतं. हे मोर्चा व्हायचं हे मामाला दिसत होतं, म्हणून मामा रात्री मला म्हणत होतं लक्ष ठेवू, लक्ष ठेवू. ज्या मामाला दिसत होतं त्याच मामाकडे घेऊन यमुनेला चला. दोघा पती पत्नीने यमुनेला उचललं. काही गावातील लोक उठली आणि मामा पशी गेली. त्या टायमाला लांबूनच मामाने बघितलं, आली वाटतं हौसा, आली वाटतं यमुना. मी रात्री सांगितलं होतं नजर ठेवू, पण नजर न ठेवल्यामुळं एवढा पश्चाताप त्यांना भोगावा लागला. असं म्हटल्यानंतर मामा पुढे सगळं गेली आणि सगळी शांत झाली. हौसाबाई म्हणली, मामा यमुना रात्री मांडी बसली त्या टायमाला तुम्ही म्हणला होता लक्ष ठेवू, लक्ष ठेवू, म्हणजे तुम्हाला रात्री माहिती झालं यमुनेला उद्या साप चावायचा आहे, नाग चावायचा आहे, मग अगोदरच का सांगितलं नाही? हौसा, ए हौसा, अगं मी सांगाय चुकत नाही, मी सांगतो ते बरोबर असतं, अनुकरण करायचं काम तुमचं असतं. मी सांगितलं लक्ष ठेवू, तो लक्ष ठेवलं नाही म्हणून तिला हा नाग डसला. नाही नाही मामा, तुम्हाला माहिती होतं.